ह्याच्या घरचं नोकर नाही आम्ही. ह्यांनी गाड्या सांगितल्यात आम्हाला. हा? आम्हाला गाड्या सांगून इथं चाळीस बाया दिवसभर झालं उपाशी, बारकी लहान लहान लेकरं घेऊन प्रचाराला आले ती. सकाळी आठ वाजता आलेलो आहे आम्ही इथं.
काय प्रकार आहे?
नाही पाणी नाही आम्हाला अजून.
काय झालंय नेमकं?
काय विषय झाला, ह्यांनी प्र-
काय झालंय?
आम्ही प्रचाराला गेलो सकाळी आठ वाजता
प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं
हा,
प्रचार केला आम्ही, प्रचार करून आम्ही पुरवणी इथं आलोय इंदापूरमध्ये.
सकाळपासून. गाड्या भाड्याने बारा केल्यात. काय
आता
बर.
गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
इंदापूरमध्ये आलोय, आता सातला आम्ही घरी चाललो. म्हणलं पैसे सातला देतो म्हणले आम्हाला, तर अजून पैसे नाही. फक्त म्हणजे दहा मिनिटं थांबा. आता वाजले किती?
आणि आता पैसे मागितले म्हणते तुम्ही दुसऱ्या
सकाळी आठला घरी सोडले आम्ही.
तुम्हाला कोणी आणलं होतं?
पक्षाची माणसं आहे.
आम्हाला आणलं होतं
आम्हाला आणलंय ती. काय त्याचं नाव रे?
आमचे लहान लेकरं घरी आहेत, आमचे नवरे घरी आहेत, आम्हाला
घड्याळाच्या माणसाचं घड्याळ घड्याळाच्या माणसाचं काय आहे तुझं नाव आहे? कुठे गेला रे?
त्या माणसाचं नाव काय?
दोघा तिकडे गेले, दोघा तिकडे पलीकडे गेले ती.
तो तिकडे, तो तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
हा,
आता वाजले नऊ.
ती बी फक्त दोन वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत सतावले. आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
चहाचं पाणी सहित ह्यांचं आम्हाला
राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ. आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काय वालचंद नगरच्या आहेत.
अहो, लासुराच्या आहे त्या, लासू लासू नाही, वालचंगर आहे, साखर आहे. एक वडापाव गरम गार पाणी आम्ही गुंडाळून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हजेरी किती न- अन किती म्हणले ती? चारशे. हा.
ती माणूस घ्या तुम्ही लागा, ती माणूस ह्यांनी सांगितलं ती गाड्या. हो हो, ती माणूस आहे तो.
कुठला?
हो हो, ही.
काय प्रकार आहे इथं? अं, महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत. काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
बोला बोला.
बोला बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे. फक्त दहा मिनिटात देतो, पंधरा मिनिटात देतो.
हे खरं आहे का पण? हे तो हे जे तुमच्यावर ब्लेम करते तो खरं आहे का? ते
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
पैसे देतो म्हणले होते असं ते म्हणाला त्यांना, ते खरं आहे का? या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिलं तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडे.
आपण कोण आहे?
आम्ही आ- आलो यांच्या सोबत, ड्रायव्हर आहे तिकडे.
ड्रायव्हर आहेत का गाडीचं?
पैसे आणाय गेल्या पुन्हा रटली मी इथं. कुठे गेल्यात मला माहित नाही. घरनं
दोन मिनिट, दोन दोन मिनिट. हे सिद्धार्थला माझा बूम घेऊन या- यायला लावलं, माझा बूम घेऊन यायला. हे पहा, इथं एक महिला रडत आहे. सकाळपासून ह्यांना या ठिकाणी अ, राष्ट्रवादीच्या अ, इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही. ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये यात- इतका आ, संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प वाचलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं ह्या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
रे ए, काय झालंय ड्रायव्हर, काय झालंय? हा ए बायांनो, काय झालंय? काय झालंय? कवापास ए थांबा थांबा, कवापासून आलाय तुम्ही? कवापासून आलाय तुम्ही?
सकाळी आठ वाजता आलोय आम्ही.
हा, काय झालंय?
पैसे आम्हाला मिळाले नाही तर पैसे आम्हाला मिळाले पाहिजे तर.
बर, आता आता करायचंय काय? बर, कुणाचा प्रचार करा आलाय? कुणाचा
गजळाचा.
कुणाचा प्रचार करा आलाय? बर बर, ठीक आहे ठीक आहे.